ही प्रायव्हेट बोट आहे. त्या मुलीनं ते सोडलं आहे सगळं आणि ही प्रायव्हेट बोट आहे. ते चालले समुद्रामध्ये फिरायला. मित्र हो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ही मुलगी एक तिची स्वतःची बोट घेऊन समुद्रात चाललेली होती, ते आपण पाहिलं. आता तिच्या बोटीबरोबर पहियामध्ये आपली बोट कुठे जाते, कुठल्या दिशेने जाते, ते आता आपल्याला पाहायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्या बोटीचा प्रवास पाहूया. नमस्कार मित्र हो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात Haushi kalavant. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र करा. अतिशय थोडे व्हिडिओ राहिलेले आहेत माझे न्यूझीलंडमधले, ते आपल्यापर्यंत येण्यासाठी नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर असं सौंदर्य दिसतंय पहिया सिटीचं. डोंगरावर पार पूर्ण घरं आहेत. डोंगरावरची घरं किती सुंदर सुंदर अशी दिसत आहेत आणि तेही समुद्राच्या किनारी उंच डोंगरावर किती भन्नाट व्ह्यू भेटलेला आहे या घरांना. आम्ही चाललो आहे इंडियन रेस्टॉरंटमध्ये चहा प्यायला.
बघू भेटतंय का.
बघूया चहा भेटतोय की नाही तो. थोडासा डाऊट आहे, तर बघूया. पण इंडियन रेस्टॉरंटमध्ये मिळू शकेल असा एक अंदाज आहे. नाही चहा भेटला मग आहे कॉफी. कॉफी हो, मी बघतोय, कॉफी आहेच. चलो देखो, ये भैया बोल रहा है न्यूजीलैंड में चाय मिलेगी. हाँ हाँ, भैया जी नाम बताइए आपका.
Rahul sir.
Rahul sir, Rahul sir बोल रहे हैं कि आपको चाय मिलेगी और बड़ी अच्छी चाय मिलेगी. चलो बैठते हैं और चाय पीते हैं.
कितने लोग हैं सर?
तुला घ्यायचं?
तीन.
तीन तीन. शेवटी पहियाला चाय मिळालाच इंडियन रेस्टॉरंटमध्ये. मस्त गरम गरम चाय, गरम गरम चहा. आता सगळ्या ॲक्टिव्हिटीज करून आम्ही जिथे राहतोय त्या रिसॉर्टमध्ये येतोय. गाडी आता पार्क होते आणि सर्वात महत्त्वाचं काय की आमचा रूम जो आहे तो एक नंबरचा रूम आहे.
अगदी गेटच्या आत आलं की लगेच आमचा रूम आहे. चला बघूया. बसले झोपाळ्यावर बसले मंडळी. बार्बिक्यू पण करू शकतो, झोपाळाही बसू शकतो. मस्त. चल चल पाण्यामध्ये. ओ हो ए ओ ओ ओ ओ, काय छान उडी मारली आणि पाण्यामध्ये गेला. हे या अशा प्रकारचं जीवन माणसाचं पाहिजे. किती प्रेमाने ते जवळ आलं. नीलमने त्यांना चला पाण्यामध्ये म्हटलं आणि गेले पाण्यामध्ये तरंगायला. हे बघून ना असं म्हणावं वाटतं, दो हंस का जोडा बिछड गयो रे गजब. स्विमिंग पूलचं पाणी जर गरम असेल तर मस्तपैकी आम्ही स्विमिंग करणार आहे, आशू आणि मी. तो आशू येतोय, तो चेक करील पाणी गरम आहे का, आणि जर थंड असेल गुपचूप घरी जायचं, <laughs> कारण थंडीमध्ये स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करणं शक्य होणार नाही आहे. त्यामुळं गुपचूप घरी जायचं. घरी मीन्स आमच्या रूमवर जायचं. टावपोला मोठी फजिती झाली होती. हां, आम्ही गेलो, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आशू गेलाय, चेक करतोय पाणी. काय रे?
नॉर्मल आहे.
अंग म्हणजे स्विमिंग करण्यासारखं आहे का? आलो मी, थांब.
नाही, तुम्हाला नाही.
वाय?
हा, स्विमिंग पूल पण चांगला आहे.
करू शकतो अंघोळ?
तुम्ही बघा हात.
स्विमिंग करू शकतो का आपण? तू एकदम ठीक आहे. अरे फ्रेश होतील होशील. हा नाही रे, थंड आहे.
सांगतोय का?
पाणी थंड आहे. टापू सारखं लोक व्हायला बाबा, पाणी थंड आहे. हा, ते वरती करते, ब्लॅक आहे ते वर करते. आणि खेच मस्त गरम पाणी आहे नीलम. हा, करायची स्विमिंग?
कपडे नाही आणले.
अरे थंड पाणी आहे पूर्ण, नको बाबा. आता तुमची का डोक्याला हात लावते बाळा तू?
कोण?
डोक्या मग तू मी कसा बसलो असा बस, डोक्याला हात नका लावू. अशी इकडे टाक खुर्ची चेअर.
पाठीमागे
जाऊ का नको, जाऊ का नको झालं असं.
कुठे जा ना मग, तू गेला का मी येतो.
नाही, नको नको.
नको ना?
तुम्ही आजारी पडाल, थंड पाणी.
मला तर आजारीच पाडलं. चला.
आता थोडा वेळ ऊन राहील, ऊन आहे तोपर्यंत काय नाही वाटणार.
चांगलं राहणार.
मला काही चान्स नाही. ठीक आहे, असं तुला जायचं तर जा, नाही तर मस्तपैकी आराम कर. संध्याकाळी आपण जेवू बिवू.
संध्याकाळी परत एक राऊंड.
आजचा दिवस आम्ही इथेच राहणार आहोत.
आपण 8 वाजता जेवू.
आणि हां.
8 वाजता जेवू. आणि परत संध्याकाळी एक राऊंड मारायला.
ओके, चालेल ना. हो, लाईट चांगल्या लागलेली असतील ना इथे. लाईटमुळे एकदम भारी वाटेल हे सगळं. पुढचं पाणी हे सगळं छान वाटेल. ही छत्री पण ओपन करू शकतो आपण. हे आहे इथे.
इथे पण जेवू शकतो.
इथे पण जेवायला, हां, इथे पण जेवू शकतो असू.
थंडी वाजते
कधी?
रात्री.
नाही नाही, बघूया. तर तिकडे एक टेबल आहे, त्याच्यावर जेवू शकतो, इथे जेवू शकतो. इथे आजची रात्र काढणार आहे आम्ही, मस्त रात्र जाणार आहे. कुठे नीलम? नाव काय? हुलू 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 हुलू
हुलुलू हुलुलू.
हुलू हुलू. आणि आशूचं काय आहे? हुरुरुरुरु. असे असे गंमत आहे.
हुलुलू हुलुलू.
पण स्पॉट छान आहे. Good morning. आज 7 मार्च 2024. आता आम्ही पहियामध्ये आहोत. आज पहियामध्ये बऱ्याच काही ॲक्टिव्हिटीज करायच्या बाकी आहेत. जे बोटीमधून जायचे समुद्रामध्ये, खूप दूर दूर जायचे. रॉक इन the hole तो एक ॲक्टिव्हिटीज करायची, म्हणजे समुद्रामध्ये असं दगड आहे आणि दगडामधून ती आमची बोट जाणार आहे. पुन्हा जर वातावरण चांगलं असेल तर समुद्रामध्ये पाण्यामध्ये उडी घ्यायची. अशा बऱ्याच काही ॲक्टिव्हिटीज आहेत की ज्या आम्ही आज करणार आहोत. त्यामुळं अगोदर या गुड मॉर्निंगला कॉफी घ्यावी लागेल. थंडी खूप आहे, प्रचंड थंडी आहे आणि या थंडीसाठी 7:30ला आम्ही आता निघतो आहे आणि 8:30ची आमची बोट आहे. मध्ये कॉफी घ्यायची आणि मग आवरून झालेलं आहे आपलं सगळं. ठेवलं ना सामान नीलम?
सगळं ठेव.
सगळं ठेवलं ना? चलो आशूला बोलव आणि चला निघा. Okay, bye bye. बोटीमध्ये गेलो का मग पुढचा व्हिडिओ पाहू आपण.